नमस्कार. प्रिया जेलमध्ये गेल्यामुळे अश्विन खूपच सैरभैर झालेला असतो. तो काय वागतोय काय नाही हे त्याचं त्याला समजत नसतं. त्यावेळेला पूर्णाजी अश्विनला बोलते, अश्विन सावर स्वतःला, काय करतोयस तू, कळतंय का तुला? अश्विन असं नको करूस. पण त्यावेळेला मात्र अश्विन काहीच ऐकत नसतो. अश्विन मात्र स्वतःचं डोकं इकडे तिकडे आपटत असतो. त्यावेळेला कल्पना अश्विनच्या सणसणीत थोबाडीत मारते आणि अश्विनला बोलते, काय चाललंय? अरे तुला जेवढा त्रास होतोय तेवढाच त्रास आम्हाला सुद्धा होतोय, पण आम्ही असे वेड्यासारखे करत नाही आहोत. अश्विन अरे जरा विचार कर, तू किती वेड्यासारखं वागतोयस. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, काय करू मग मी? जिच्यावरती प्रेम केलं, जिला मनापासून माझी बायको मानलं, जिच्याशी लग्न केलं, त्याच मुलीने माझा विश्वासघात केला. आई मला तर कळतच नाही की या मुलीशी कसं वागायचं ते. सगळं काही संपल्यातच जमा आहे. पण खरं सांगू का आई, मी कधीच या गोष्टीचा विचारच केला नाही. मला खरंच खूप त्रास झाला आई. प्रत्येक वेळेला हे वागणं खूपच चुकीचं आहे असं नाही का वाटत? आई प्लीज तू तरी विचार कर, कारण मला या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, अर्जुन मला कळतंय, याला समजव. मला सगळं काही समजतंय की याला त्रास होतोय, पण त्रास आम्हाला सुद्धा होतोयच ना. पण आम्ही सुद्धा त्याचा गवगवा करत नाही आहोत, कारण ती मुलगी त्याच लायकीची होती हे आम्हाला कळून चुकलंय. त्यामुळे प्लीज तू तिचा विचार करू नकोस. तेव्हा मात्र प्रिया मोठ्यानी बोलते, संपलंय सर्व, हे मला सुद्धा कळलेलं आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आणि मला आता कोणाशीही बोलायची इच्छाच राहिली नाही. जे काही आहे ते तुमच्यासमोर आहे आणि प्लीज आता हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा अश्विन स्वतःच्या रूममध्ये तावातावात जातो. त्यावेळेला पूर्णाजी, अश्विन अश्विन अरे ऐक. पण अश्विन मात्र काहीच ऐकत नाही. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, अर्जुन अरे चल त्याच्या पाठीमागे, नाहीतर तो मुलगा वेड्यासारखं काहीतरी करायचा. तुला तर माहितीच आहे तो मुलगा कसा आहे ते. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, मम्मा नको काळजी करूस, कशाला काळजी करतेस? तो चुकीचं वागतो हे त्याला समजेल आणि तो स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करणार नाही याची मला खात्री आहे, कारण मला वाटतच नाही की तो चुकलेला आहे म्हणून. खरं तर त्यांनी उलट स्वतःच्या मनाला आता सांगायला पाहिजे की आपण खूपच चुकीचं वागतोय. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता या गोष्टीचा विचार करायची गरजच नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही वागताय ते चुकीचंच वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो.
प्रिया मोठ्याने बोलते, काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही. ती इकडे म्हणत असते, अश्विन नक्कीच मला सोडवायला येणार याची मला पूर्णपणे खात्री आहे. तर इकडे अश्विनने प्रियाचा सगळा बोजा बिस्तरा खाली आणलेला असतो. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, अश्विन अरे काय चाललंय तुझं? अश्विन अरे असं नको वागूस, काय करतोयस तू? तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, जी मुलगी मला माझ्या आयुष्यातच नको तिला कायमचं संपवतोय. मला या मुलीचं माझ्या आयुष्यात काहीही स्थान नको आहे. माझं चुकलं की हिला मी माझ्या आयुष्यात आणलं. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अश्विन शांत हो, एवढा टोकाचा निर्णय घेऊ नकोस अश्विन, शांत हो. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, नाही, मी टोकाचा निर्णय अगदीच योग्य घेतलाय. खरं सांगायचं तर मला जे काही पटतंय तेच मी करतोय. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा आणि कुणीही मला समजवायला येऊ नका. तेव्हा मात्र सायली बोलते, अर्जुन सर, आई, आजी त्यांना शांत होऊ देत, त्यांच्या मनासारखं त्यांना करू देत, प्लीज कोणीही अडवू नका. त्यांचं मन हलकं झालं की ते स्वतःला सावरतील आणि अश्विन भाऊजी तेवढे खमके आहेत, मला चांगलंच माहिती आहे. प्लीज तुम्ही उगाचच त्यांना सावरायला जाऊ नका, कारण या वेळेला त्यांना सावरायची गरजच नाही, ते स्वतःच सावरतील. कारण ते लवकरात लवकर प्रियाच्या सगळ्या गोष्टींमधून बाहेर पडतील. तेवढ्यात मात्र पूर्णाजी बोलते, सायली खरंच तुला असं वाटतं? सायली खरंच अर्जुन या सर्व गोष्टींमधून बाहेर पडेल? तेव्हा सायली बोलते, हो पूर्णा, भाऊजींना या सर्व गोष्टींमधून बाहेर काढतील.
अर्जुन सर स्वतः अश्विन
तेवढ्यात मात्र जोरात बाहेरून आवाज आलेला असतो. सगळेजण बाहेर जातात आणि त्याच वेळेला सगळ्यांच्या नजरा फिरतात, कारण अश्विनने प्रियाच्या सगळ्याच वस्तू जाळलेल्या असतात. ते बघून पूर्णाजी म्हणते, काय दिवस दाखवलेस, माझ्याच नातीच्या वस्तू जळताना मला बघाव्या लागतायत. खरं तर मलाच समजत नाही आता काय करावं ते. कुणीच माझं ऐकत नाही आणि कुणी माझं काय ऐकेल. खरं सांगायचं तर आता सर्व संपल्यातच जमा आहे, पण मला शांत नाही बसायचं, मला काहीतरी करायचं आहे, पण काय करू, कसं सावरू हे सर्व. तेवढ्यात मात्र अश्विनला पूर्णाजी हाक मारते आणि अश्विनला बोलते, अश्विन मला कळतंय तुला खूप त्रास होतोय अश्विन, पण प्लीज प्लीज स्वतःला सावर, असं नको वागूस. असं जर का वागलास तर मात्र सगळंच संपलं. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, पूर्णाजी माझ्या आयुष्यात आता काय राहिलंय? माझ्या आयुष्यात तर आता सगळं काही संपल्यातच जमा आहे पूर्णाजी. मला तर आता कसलीच खात्री राहिली नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली पूर्णाजी, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. पूर्णाजी आता सगळंच समाप्त झालंय.
त्यामुळे प्लीज प्लीज पूर्णाजी, आता सगळं काही संपलंय. तेव्हा पूर्णाजी मोठ्याने बोलते, अश्विन तुला तन्वीला घटस्फोट द्यायचा आहे दे, पण हे असे प्रताप मात्र करू नको ज्यामुळे मला धडकी भरते. अश्विन कितीही काही झालं तरी ती माझी नात आहे, मला विसरून चालणार नाही. मी तिच्या अशा वस्तू जळताना नाही पाहू शकत. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, का पूर्णाजी, सायलीच्या बाबतीत असं कितीतरी वेळा झालंय, पण तेव्हा तुला वाईट नाही वाटलं? पूर्णाजी तेव्हा नाही वाटलं तुला की सायलीच्या बाजूनी उभं राहावं? पूर्णाजी जरा विचार कर, आता जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तेव्हा पूर्णाजी बोलते, अर्जुन अरे जरा विचार कर, आता काय चालू आहे, प्लीज प्लीज अर्जुन तू उगाच मला वेठीस धरू नकोस, माझ्यात खरंच ताकद नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर प्लीज शांत व्हा, तुम्ही प्रत्येक वेळेला असं का करता अर्जुन सर? मुळात तुमचं वागणं मला कळतच नाही. अर्जुन सर प्लीज स्वतःला सावरा आणि तुम्ही जे काही वागताय ना ते सर्व थांबवा. अर्जुन सर प्लीज प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, स्वतःला सावरायचं म्हणजे नक्की काय करायचं? सगळ्या गोष्टींवरती पाणी सोडायचं, बरोबर ना? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विनने जे केलं ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.